सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापुरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची शिवसेनेकडून अंमलबजावणी. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्य प्रदेशच्या धर्तीवर लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्यात देखील केली असून तीन जुलै रोजी ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात येथील शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांनी येथील शेकडो महिलांना तालुक्यातील आकाश सावंत पार्कमध्ये पाचारण करून त्यांना या योजनेचे फॉर्म वाटप करून आणि एकमेकींना पेढे भरून या कार्यक्रमाचा शुभारंभाचा कार्यक्रम पार पाडला. यावेळी जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांनी पोलीस पाटलांना अनुदानात केलेली वाढ, ज्येष्ठ नागरिकांना एस टी प्रवासात दिलेली शंभर टक्के सवलत, महिलांना दिलेली पन्नास टक्के सवलत, महिलांसाठी दिलेल्या पिंक रिक्षा, दिव्यांगांना दिलेल्या सवलती, बेरोजगार डिग्री आणि डिप्लोमा होल्डर यांना युती सरकारने दिलेला बेरोजगार भत्ता, शेतकऱ्यांना सात एच पी पर्यंत दिलेली विजेची सवलत, एक रुपयात दिलेला पीक विमा, बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने दिलेली मोफत आरोग्य सेवा, दीर्घ आजारावर दिलेले मोफत उपचार याबाबत उपस्थित शेकडो महिलांना मार्गदर्शन केले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तुमचे मोठे भाऊ असतील तर मी शहापूर तालुक्यातील माझ्या माय भगिनींचा लहान भाऊ असून तुम्हाला येणाऱ्या अडीअडचणी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणारी सर्वतोपरी मदत आम्ही गावागावात येऊन करू. तसेच या योजनेचे पैसे माझ्या माय भगिनीच्या खात्यावर पडत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, अशी ग्वाही शहापूर तालुक्यातील आकाश सावंत पार्कमध्ये झालेल्या शिवसेना जाहीर सभेमध्ये उपस्थित महिला वर्गाला त्यांनी दिली. या प्रसंगी उपस्थित महिलांनी महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मनोमन आभार व्यक्त केले. यावेळी उपस्थित महिलांना लाडकी बहीण योजनेचे फॉर्म मोफत वाटप करण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख विद्याताई फरडे, गटनेत्या कामिनी सावंत, संपर्क प्रमुख आकाश सावंत, अरुण कासार, माजी उपतालुका प्रमुख पद्माकर वेखंडे, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती निलेश भांडे, माजी बांधकाम सभापती मंगलाताई भांडे, दिनेश परटोले, बाळू शिंगोळे, किसन निचिते, मिदिन भोईर, गीता भोईर, रणजित भोईर, सचिन तावडे, महिला आघाडी तालुका सचिव अंकिता गोष्टे, उपतालुका प्रमुख शकुंतला गावंडे, ग्रामपंचायत सदस्य सारिका वेखंडे, खर्डी शहर प्रमुख वैशाली बेंडकुळे, खर्डी विभाग प्रमुख रेखा बागुळ, पुंडलिक पडवळ, चंद्रकांत फरडे आदी मान्यवरांसह शेकडो महिला भगिनी आणि पदाधिकारी उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.
त्यांच्यातला दोन पैसे असते त्या सुद्धा बाहेर पडतील. त्यांनी पहिली गोष्ट बघा, आपल्या लेकीबाळी आपल्या सगळ्या लोक काम करतात, आपल्या मुलींना शिकवायला तुम्ही गावात पैसे नाही, म्हणून मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला माहित असेल एका एक हकीकत सांगतो मी, ज्यावेळेस सरकारने पहिली योजना केली, मुख्यमंत्र्यांनी पहिली योजना केली होती, त्या सर्वसामान्य लोकांना म्हणजे शिक्षण पहिले पन्नास टक्के केलं होतं, पन्नास टक्के.
प्रत्येक महिलेनं ऐकावं, अतिशय मार्मिक उत्तर होतं. त्या मावशी म्हणाल्या होत्या की ताई, नवरा माझा भरपूर कमावत असेल, पण मला साधी चप्पल जरी घ्यायची तरी मला माझ्या नवऱ्यासमोर हात पसरावे लागतात. आणि ते जर आम्हाला टाळायचं असेल, प्रत्येक महिलेसाठी हा संदेश आहे माझा, ते जर आम्हाला टाळायचं असेल तर आम्हाला स्वावलंबी व्हावं लागेल. आणि ते स्वाभिमानाने सांगितलं पाहिजे, अभिमानाने सांगितलं पाहिजे की प्रत्येक महिलेचा स्वाभिमान आणि स्वावलंबीपणा जर जपण्याचं काम कोणी केलं असेल तर आदरणीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलेलं. त्यांचे मनापासून आभार मानते. ही लाडकी बहीण योजना जी आहे, माझी लाडकी बहीण योजना, ही चालू करण्याचा उद्देशच तो आहे की कुठल्याही महिलेला त्या ते तुम्ही वाचलं जर महिलेचा.